कशा आहात मग सगळे? आज लवकर व्हिडिओ बनवते. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला अशा काही कमेंट येते आता की ताई तुम्ही असे स्ट्रॉंगली व्हिडिओ बनवत जा, आवाज करून दम पाहिजे आवाजात, असे व्हिडिओ बनवत जा, या कुठं बाहेर जात जा, घरातल्या फॅमिलीसोबत व्हिडिओ बनवत जा, तुमच्या चांगले बनवा जरा. आता बाहेर कुठं जायचं म्हणलं तर फक्त रविवारचा दिवस मला कुठं बाहेर जायचं म्हणलं तर कधी सुट्टी घेतली तर घेतली, बाहेर नाही जात कुठं, एकटी कुठं जाणार आणि वेगळं काय बनवणार मला सांगा तुम्ही. हां, गावाला गेल्याच्या नंतर वेगळे व्हिडिओ बनवते, म्हणजे रानात इकडचं तिकडचं दाखवण्यासारखं असतं तेव्हा तिकडे गेल्यावर बनवते तसे व्हिडिओ. पण इथं काय करणार, इथं तर कुठं बाहेर जात नाही. आणि आवाज करून तर तुम्हाला माहिती आहे, माझी पूर्ण I D check करा, मला ते भांडण, कोणाला शिव्या देणं, कोणाला काय म्हणणं, कोणा दुसऱ्याबद्दल व्हिडिओ बनवणं हे तर मला बिलकुल आवडत नाही. हां, मला कोणी बोललं तरी मी कोणाला उत्तर देत नाही की असं का बोललात आणि असं का म्हणलात. राहिला बाहेर जायचा प्रश्न, तर मला आठवत नाही की मी कुठं बाहेर गार्डनला इकडं तिकडं गेले. मी इथं एवढी राहून, मुंबईमध्ये राहून मी कधी कुठं फिरायला गार्डनला इकडं तिकडं जात नाही. माझं काम, घर, मुलं आणि वेळ भेटला तर तेवढ्यात व्हिडिओ बनवायचे, ह्यातच माझा दिवस निघून जातो. आणि दुसरं सांगणार तर काय सांगणार, घरातलं भांडण तंडण म्हणलं तर आमच्या घरात कधी भांडण होतच नाही जास्त. आणि कधी भांडण जर लागलं तर कशावरून, म्हणजे छोट्या छोट्या कारणावरून कधी जर भांडण चालू झालं तर मी तिथून दोन हात लांब जाते. मला भांडणाची लय भीती वाटते. मी कधी कोणाला बोलत नाही भांडणामध्ये, की कोणाला विचारित नाही, माझी मी शांत राहते. कधी हे जर चिडले ना तर गप्प बसते मी, डोक्याला जा जास्त डोकं देत नाही तिथं. आणि काय स्ट्रॉंगली व्हिडिओ बनवता. हां, बाहेर कुठं गेलं तर ठीक आहे, गावाला गेल्यावर बनवते, तुम्हाला माहितीच आहे. आता जायचं आहे गावाला, थोड्या दिवसांनी जायचं आहेच, आठ दिवस गावाला, दहा दिवस इथं, असं गावाला गेल्यावर बनवणार. पण इथं नाही बनवू शकत, तिकडं बाहेर तिकडं जाऊन मेकअप करून व्हिडिओ बनवायचा, तो मेकअप करायला कोणाला टाईम भेटतो. बरोबर आहे तुमचं, कधीतरी मेकअप केला पाहिजे, मेकअप करून व्हिडिओ बनवले पाहिजे, पण तेवढा वेळच नाही मेकअप करून व्हिडिओ बनवायला. हां, माझं कसं आहे तुम्हाला सांगू का, जसे असते तसे बनवायचे, जशी साडी अंगावर असेल तसेच व्हिडिओ बनवायचे. एवढं म्हणजे हे नाही की मेकअप करूनच व्हिडिओ बनवले पाहिजे तर छान दिसलंच पाहिजे, असं काय डोक्यात नसतं माझ्या. म्हणून तर मग सगळे म्हणतात की म्हणून तुमचे व्हिडिओ पुढं जात नाही तर व्ह्यूज येत नाही, तर जेव्हा येते ना तेव्हा येते ना. माझ्यासारखे पण साधे लोकं आहेत ना व्हिडिओ बघणारे, त्याला कसं कॅमेरा चांगला पाहिजे, मोबाईल चांगला पाहिजे, तेव्हा व्हिडिओ बनवायला काय नाही वाटत. आपला साधा मोबाईल आहे त्यातच बनवते, बसल्या बसल्या त्यातच व्हिडिओ बनवते. पण बाहेर कुठं जाणार नाही आवडत मला कुठं बाहेर व्हिडिओ बनवायला. तुम्ही बघता ना रस्त्याने इकडं तिकडं कुठं आहेत का माझे व्हिडिओ? कामाला जाताना सुद्धा नाही, कामाला गेल्यावर कामात बनवले तरी पण एका जागेवर बसूनच व्हिडिओ बनवते कामात पण.